Friend, good morning. आणि बघा, व्हिडिओ काढायला घेतले आणि चिमण्या कशा काढा करतात. बलामुळं दिसा नाही. तर कसे आहात सर्वजण? मी पण छान आहे. आणि आमचं किती 5-6 दिवस झालं उडीद पेरलेला होता रानात. आणि उडीद पण काय कसा आलाय कसा नाही, मी चालले रानात बघायला. मी 5-6 दिवस झालं काय रानात गेले नाही. आता जाणार आहे उडीद कसा आलाय ते बघायला. तर चला, तुम्हाला पण दाखवते कसा आहे. चालले मी रस्त्याच्या पलीकडं. हो का, इकडंच पलीकडं उडीत आहे. गाड्या पण रस्त्याने येते जातात, आवाज पण लय येतोय आणि ट्रॅक्टर पण पलीकडं चालू आहे, तर मोठ्या मोठ्याने त्याची गाणी वाजतात. उडीद कमी पण गवतच जास्त दिसतंय मला तर. सगळं कुठंतरी दिसतंय का उगावलेलं बघा. सगळी जमीन जशी काय नीट करून ठेवलेल्या रानासारखं दिसतंय. असं उगावलंय, उगावलं पण नाही ह्यात तर. कुठंतरी दिसतंय उगावलेलं. कुठंच काय नाही पेरलंय, उगावलंच नाही पण. कसं काय नाही उगावलं काय माहिती. हो का, इकडं पण भाऊ चालल्यात पिशव्या घेऊन, बी घेऊन पेरायला. खाली ट्रॅक्टर आहे त्यांच्या रानात. डबल पेरावं लागन वाटतंय बहुतेक. का इकडं आमचं घर आणि इकडं भाऊंचं घर आमच्या शेजारी. पेरल्यासारखं दिसतच नाही, उगावलंच नाही इकडं, अजिबात उगावलं नाही. मोडून परत पेरावं लागणार आहे डबल. कुठंतरी दिसतंय, कुठंतरी. काहीच नाही, आलंच नाही. कसं काय काय माहिती, काय झालं काय माहिती. हो काही सौंदड, सौंदडच म्हणतात ह्या झाडाला. सौंदडी का सौंदड असं काहीतरी म्हणतात. आमच्या रानात आहे ती झाड. हो का, आलंय बरं का, इकडं जरा दिसतंय. मग उद्या परवा दिसलं तर काय माहिती. तर का तिकडं ह्यांचं रान आहे, इकडे ट्रॅक्टर लावलाय पेरायला.
अवघड आहे शेतकऱ्याचं, असंच असतं. नाही उगावलं का डबल पेरा. पेरून पण पाऊस आला तर बरं आहे, नाहीतर काय खरं नाही. डबल पेरावं लागणार आहे. काहीच उगवलं नाही बघा. जाऊ द्या, बघू आता काय होतंय काय नाही ते. तर चला, बाय बाय सर्वांना, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.